Welcome to vlog मित्रांनो, परत एकदा व्लॉग चालू केलाय. खाऊन झाल्यावर व्लॉग करण्याचं लक्षात आलं.
दादू, मला पाणी दे ना, मला पाणी दे.
आई काय म्हणते?
हॅलो.
हे सोनू सांगेल काय.
ते शेणाचं सारवण आहे, त्याचा एक मोठा किस्सा आहे, खूप मोठा किस्सा आहे त्याचा.
ये ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून.
ये ग ये ग विठाबाई पंढरीची आई.
सोनू, बहुतेक पाऊस येणार आहे.
ये रे ये रे पावसा
पाऊस आलेला आहे,
इकडं आत ये.
ये रे.
गरज गरज आज मेघ घमन घमन छाय, चमक चमक बरस बिजुरी.
हा हा, बोल चल.
म्हणे तिकडे ते काय बाबा बडबड तुमच्या तिकडे ते पोहे सांडलेत ग झोपाळ्यावर, जा पटकन. शिवा जा ना, जा ना तू मला शिवा खाऊ घालणार आहे.
ए हा, बोल चल.
काय काय म्हणू
मी तुला कसं शिव्या खाऊ दे?
मग? तू खाणार का माझ्या वाटचं? बरोबर.
चल बोल.
माझ्या वाटचे तू खा.
चहा घेतोय सोनू.
अरे अरे रे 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 आ. पावसात भिजायला या.
हम्म बोल चल.
सरे रे ग ममा, सरे रे ग ममा, सरे रे ग ममा, पावसाचे दिवस आहेत रे, म्हणून आम्ही पावसात भिजतो भिजतो भिजतो, झुंब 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 झुंब.
सो हे आमचं गाव आहे जिथे की आमचं बाळपण गेलंय. जे ह्या इकडच्या एकेका हे बाई, हे काय बोलू दे ना रे, काय बोलू दे ना, कसे आहेत तिथं काय माणसं कुठनं.
सो गाईज, तुम्ही बघू शकता कसला आभाळ आलाय बघ की, कसला आभाळ आलंय.
तिथे खाली सुरेश सुरेश मामा, ते बघा तिथे मामी आहे.
वातावरण भारी झालं.
ते बघ मामी दादू. आज मेरे चुडिया छन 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 छन.
काकू बस
माझे मडके भरी, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा.
बरे ना जा काय कशाचे पण असू दे.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
हा ये. होय होय. आईच्या गावात नाही का तुमच्या.
नवरा कसा नाचला, बल्ले बल्ले नाचला. नवरी कशी नाचली, नवरी कशी चालली, अशी अशी चालली. नवरा थांबा, नीट करते, पॉज करते, पहिला पॉज करते. तुला कोणी मारलं? सासून सासूने मारलं. मामी कुठे गेली? लग्नाला गेली. लग्न कसं झालं? असं असं झालं. नवरी कशी होती? गोरी गोरी होती. नवरा कसा होता? काळा काळा होत. नवरी कशी नाचली? अशी अशी नाचली. नवरा कसा नाचला? बल्ले बल्ले नाचला. नवरी कशी चालते? अशी अशी चालते. नवरा कसा चालतो? असा असा चालतो. नवरी कशी झोपली? अशी अशी झोपली. नवरा कसा झोपला? असा असा झोपला. नवरी कशी उठली? अशी अशी उठली. नवरा कसा उठला? असा असा उठला. सरे रे ग म म प the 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 सा.
पाणी आणखी जा, पाणी आणखी.
संपवलं दादाला का?
रे ग म रे ग म रे.
कष्ट नको वाटतात ना, कष्ट नको वाटतात ना.
हा, अरे अक्का तांब्या थोडं ना पिणार मी.
आता मी अशी.
हम्म. आणि सकाळी सगळं प्रवासाचा ताण, बॅगा, सामान सगळं ठेवून व्यवस्थित आराम करून आम्ही आता दुपारी छान झोप काढून थोडंसं फिरायला आलेलो आहोत. परत विष्णुयागाची तयारी पण करायची आहे, ती तयारी देखील तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार. आणि तुम्ही पण या, मगाशी म्हणल्यासारखं जबरदस्त वातावरण आहे, आत्ता आलात तरी चालेल. कोकणात कुठेही या, गुहागर वगैरे, पण जबरदस्त. हे बघा ते मागं फोन बघत होते. अरे ब्लॉग कर रे, ब्लॉग कर.
ब्लॉगच केलं केलं की शूट
सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, आणि ज्यांनी केलं असेल त्यांनी सबस्क्रायबर वाढवा तुम, आणि नक्कीच सबस्क्रायबर्स वाढवा, मदत करा, व्ह्यूज वाढवा. हा मित्रांनो, आपण आलो आता वाड्यात.
ये
दोन म्हशी आहेत आपल्या.
ये.
सोनू, ही कोण आहे?
हो, ही आहे आमची गौरी
ती कोण?
आणि ती आहे आमची काळी.
नवी.
नवी गेली, नवीची ही बहीण आहे काळी.
नाव काय?
कालू काकू, कालू म्हणजे बाल काकू, तू फोन नाही घ्यायचं बाल.
गौरी बारीक झाली रे.
म्हातारी झाली ती म्हणून बारीक झाली. गौरी म्हातारी झाली म्हणजे बाल.
बरं जायचं का आता वर?
बाल मेली घाण करते अंग.
ए बाळा, ए वर जायचं का?
थांब थोडं जाऊ.
मित्रांनो, तर आपण इथे थांबूया ब्लॉग आजचा.
चिप चिप बाल.
हा भाग इथे थांबवून नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय दाखवायचं
काय य य म्हणजे बाय कुचू कुचू ओ
पुढच्या पार्टसाठी रेडी राहा आणि ब्लॉगला लाईक करायला विसरू नका, कारण
ओ इकलो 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 बाल तू तू
लाईक आणि कमेंट मला सांगतो की प्रेक्षक ब्लॉग बघतायत की नाही.
इकलो इकलो मागलो माझ माझ बाल
त्यामुळे एक कुठलीही कमेंट करा, म्हणजे मला कळेल की तुम्ही ब्लॉग बघताय.
ये ग ये
आणि परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा. माझे ब्लॉग, मी जे यूट्यूबवर ब्लॉग करतोय ते तुम्हाला कसे वाटतात ते सांगा. आणि बस एवढंच बोलतो आणि अगले ब्लॉग की तयारी को लागतो. चालेल, छान संध्याकाळ झाली मित्रांनो, मस्त. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया पुढच्या व्हिडिओत. तवर बाय बाय. आनंदी रहा, मस्त मजेत राहा.
हे चहा घ्यायला
चल
पार्लेजीचं बिस्किट बघितलं होतं ना कुठेतरी?
ए वा वा, बघ बरं कुठे.
कालच बघितलं होतं रे, स्टँडवर होतं.